Sujay Vikhe Patil यांना घेतलं, आता राज्यात टीका करायला विरोधक सोडा, शरद पवार यांना तरी भाजपात घेऊ नका असा टोला शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी युतीच्या संमेलनात भाजपला लगावलाय. तर विरोधकांकडे मुद्दे नाहीत, कॅप्टन नाही, प्रत्येकाला वाटतं 12वा खेळाडू व्हावं, कुणी निवडणूक लढवायला तयार नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शरद पवार यांच्यावर सडसडून टीका केली.
जो कांच के घर में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते.
एकमेकांना शिव्या देणारे भाजप आणि शिवसेनेचे नेते आता मात्र मनोमिलनाची भाषा करतायत. मनोमिलन झालं का असा प्रश्न विचारून uddhav ठाकरेंनी युतीच्या कार्यकर्त्यांच्या मनोमिलनाची खात्री करून घेतली. राज्यातील लोकसभेच्या 48 जागा जिंकण्याचा आशावाद व्यक्त करत पवारांवर जोरदार टीका देखील केली.
एखादी गोष्ट त्यांच्या पोतडीतनं काय काढतील आणि आपल्याला संभ्रमात टाकतील, काही सांगता येत नाही. म्हणून नितीनजी आपण जे बोलत ते बरोबर आहे की आता त्यांच्या हातामध्ये काय राहिलेलं आहे, गैरसमज पसरून द्यायचं, जातीपातीचं राजकारण करायचं, उगाच काहीतरी नको त्या गोष्टीमध्ये आपल्याला अडकून टाकायचं.
नागपुरातील युतीच्या संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर कडाडून टीका केली.
शिवसेना भारतीय जनता पार्टीचा. आणि बंधू भगिनींनो, हे सगळं होत असताना आज खऱ्या अर्थानं आपल्या विरोधकांजवळ कुठले मुद्दे देखील उरलेले नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर ते आपल्याशी स्पर्धा करू शकत नाही. त्यांची तर अवस्था अशी आहे की आता त्यांचे सगळे कॅप्टन नॉन प्लेइंग कॅप्टन होऊन राहिले, कोणी निवडणुकाच लढायला तयार नाहीये, सगळे माघार घेऊन राहिलेले आहेत. आता त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं जे प्लेयर होते ते सगळे 12वा गडी बनण्याचा प्रयत्न करतायत. आणि आज मी आपल्याला अत्यंत विश्वासानं सांगतो, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी शिवसेना युती या ठिकाणी तयार झाली आहे.
गेल्या 5 वर्षात केलेलं काम फक्त ट्रेलर होतं, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे असं म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विरोधकांवर कडाडून टीका केली.
तर 5 वर्षात जे झालं तो तर फक्त ट्रेलर होता और सही फिल्म शुरू होना, आणि ती आता आपल्याला यशस्वी करायचं आहे. आणि मग उद्धवजींनी आणि देवेंद्रजींनी आपल्या सगळ्यांवर जबाबदारी दिलेली आहे की या मागच्या निवडणुकीत 10 पैकी 10 जागा आपण विदर्भात जिंकलो आहे.
युतीची घोषणा झाल्यानंतर आज पहिल्यांदा भाजपचा गड असलेल्या विदर्भात युतीच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न झाला. पण आता लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेच्या जागा वाटपानंतर असंच मनोमिलन कायम राहणार का हाच खरा प्रश्न आहे.
4-4.5 वर्षाच्या संघर्षानंतर शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन झालं खरं, परंतु हे खरंच मनातून आहे का हा प्रश्न यासाठी उपस्थित होतोय कारण की शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या संपूर्ण नागपुरातील भाषणात त्यांनी 3 वेळा एक मुद्दा उपस्थित केला की कमळ आणि धनुष्यबाण हाच उमेदवार आहे, तिसरा कुठलाही पर्याय निवडू नका, आमच्याकडे डोळे मारणारे लोक नाहीत. यावरून कुठेतरी युतीमध्ये दगाफटका होण्याची शक्यता काही ठिकाणी वर्तवली जाते का, असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतोय. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन माटे, tv9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.